केकतपुर येथील जास्तीत जास्त शेती भाग हा वाघोली पांदण भागात आहे. या भागात जाण्याकरिता शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. आतापर्यंत कितीतरी जणांचा या रस्त्यावर अपघात झाला आहे. या समस्येकडे शासनाचे दुर्लक्ष आहे. या रस्त्याचे काम शासनाने लवकरात लवकर करावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
नमस्कार मित्रांनो, ह्या रस्त्यानं प्रवास करणारे काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, जसे की प्रशांत गुंडाने. आपण आता त्यांच्यासोबत काय हादसा घडला होता आपण हे त्यांच्या तोंडातून ऐकून घेऊ. तर प्रशांत भाऊ, तुमच्यासोबत काय घडलं होतं प्रशांत भाऊ या रस्त्यावर?
मी मागे संध्याकाळचं शेतामधनं घरी येऊन राहिलो. टू व्हीलरने येत होतो इथनं ह्या रस्त्यावरून.
हां.
तर आता इथं बघा किती मोठे मोठे गोटे आहेत.
हो, हे दगड आहेत.
हो, ते माझं ते गाडीचं चेसीस शिरलं गोट्याला आणि दोन्ही दोन्ही टायर दोन्ही तरंगले वरते.
हो. हां. हां.
आणि गाडी आणि मी ते 15 फूट हे आहे अंतर, म्हणजे खोल आहे 15 फुटाचं डिस्टन्स.
हां. हां. तलाव, हां.
तर 15 फुटामध्ये मी खाली पडलो.
हां, तर तुम्ही त्यावेळेस या तलावाला पाणी होतं काय?
नाही नाही, तलाव कोरडा होता आणि खाली मोठे दगड आहे एवढाले.
हां. हां, बाकी तुम्हाला जायसाठी काय त्रास आहे रस्त्यावर?
अरे त्रासच त्रास आहे. <laughs> काय जाता येत नाही, काही नाही. म्हणजे बंडी जात नाही इकडनं, टू व्हीलरही जाता येत नाही, कधी कधी पायी जाता येत नाही.
हां.
कधी कधी हा तलाव पूर्ण भरते. म्हणजे लय बेकार परिस्थिती आहे. आणि दुसरा आणि परत दुसरा रस्ता नाही आहे पर्याय.
त्यात दुसरा रस्ताही नाही अजून, तिकडला पुरा नाला आहे.
तसेच आपल्यासोबत हे दुसरे स्वप्नील भाऊ रामटेके आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्यासोबत पण एक हादसा या रस्त्यावर झाला होता, आपण त्यांच्यासोबत पण आपण जाणून घेऊ. स्वप्नील भाऊ, तुमच्यासोबत काय घडलं होतं?
माझ्यासोबत इकडून येता येता गाडी इथे मोठा गोटा होता, एक मोठा होता चांगला.
हां.
तो या साईडले पायदानले शिंदून डायरेक्ट गाडी इकडे गेली.
हां.
अंदर डायरेक्ट.
हां.
तेव्हा पण नव्हतं म्हणा, पण अंदर गेली ती डायरेक्ट गाडी.
हां.
रस्ता एवढा खराब आहे का भयानक, उल्लीच्या जागेवरून गाडी काढायला लागते. एकदा तर फसली ती गाडी येतच रस्त्यात.
हां.
मागच्या वेळनं पाण्याच्या टायमात काही इथं समोर.
दोन.
चला ठीक आहे, ह्या सगळ्या रस्त्याची समस्या शासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढावा असं आम्हाला वाटते.
तिरपा आहे ना अजून रस्ता.
AS news महाराष्ट्राकरिता केकतपूर येथून प्रतिनिधी प्रवीण मेश्राम.